सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पावसाची शक्यता IMDनं वर्तवलेली आहे. पुढील 8 तासात काही जिल्ह्यांमध्ये धोक्याचा इशारा देखील वर्तवण्यात आलेला आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आजही राज्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये हलक्या ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुण्यासह काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दक्षिण कोकणातील जिल्ह्यांमध्ये आज तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेग आणि हलक्या ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर ठाणे, पुणे, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस हजेरी लावेल. या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. पुढील काही दिवस पुण्यामध्ये ढगाळ वातावरण आणि हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मुंबई शहर आणि उपनगरात सामान्यतः ढगाळ आकाश राहील आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. इथं किमान 27 डिग्री सेल्सिअस आणि कमाल 33 डिग्री सेल्सिअसच्या आसपास तापमान असेल. विदर्भातील नागपूरमध्ये पुढील काही दिवस ऊन पावसाचा खेळ पाहायला मिळू शकतो. 14 जून रोजी कमाल तापमान 40 अंश तर किमान तापमान 28 अंश सेल्सिअस राहू शकतं. उत्तर महाराष्ट्रामध्येही हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. असेच दररोजचे पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी आताच HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.